बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. बुधवारनंतर आज दिवसभर पावसाचा जोर ओसरल्याचं दिसून आलं. त्यामुळे शेतकऱ्यांसह अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. पंचगंगेच्या पाणी पातळीतही घट होत असून सायंकाळी सहा वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी अठरा फुटांवर आली. सध्या पाऊस थांबला असला तरी अनेक शेतात पाणी साचून राहिलंय. त्यामुळे शेतकऱ्यांची मशागतीची कामं खोळंबली आहेत. तर दुसरीकडे राज्यात मान्सूनचं आगमन झालं असून पुन्हा एकदा पाच जून नंतर पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे.
आठ दिवसाच्या मुसळधार वळीव पावसानं Kolhapur सह महाराष्ट्राला झोडपून काढलं. त्यामुळं चक्क मे महिन्यात राजाराम बंधारा पाण्याखाली गेला. बुधवारपासून पावसाचा जोर कमी झालाय. आज दिवसभर सूर्यदर्शनही झालं. अधूनमधून ढगाळ हवा असली तरी पावसानं विश्रांती घेतल्यानं अनेकांनी निश्वास टाकला. मान्सूनपूर्व वळीव पावसामुळे शेतकऱ्यांचं वेळापत्रक विस्कळीत झालं असून शेतीच्या मशागतीच्या कामामध्ये व्यत्यय आलाय. बुधवारपासून पाऊस कमी झाला असला तरी शेतात पाणी साचून राहिलंय. परिणामी अजूनही मशागतीची कामं करता येत नाहीत. पावसानं आवर्त घेतल्यानं पंचगंगेची पाणी पातळी दोन फुटानं खाली आली आहे. बुधवारी सकाळी वीस फुटावरून वाहणारी पंचगंगा नदी आज अठरा फुटावर आहे. मात्र अजूनही जिल्ह्यातील नऊ बंधारे पाण्याखाली आहेत. गेल्या चोवीस तासात संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात सरासरी बारा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर पाच जूनपर्यंत पावसाचा जोर कमी असेल, पण सहा जूनपासून Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सूनच्या सरी कोसळायला लागतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी Kolhapur जिल्हा चांगलाच पाणीदार होईल असं दिसतंय. पण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस असा mahapur अनुभवलेल्या Kolhapur करांना पुन्हा एकदा mahapur परवडणारा नाही. त्यामुळं पाऊस पाणी चांगलं असावं पण पूर नको अशीच प्रार्थना होतीये.